बातमी जालन्यामधून. जालन्यामध्ये दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यांवरती ओढावलंय. पावसाची प्रतीक्षा आहे, पावसानं मात्र दांडी मारली आहे. शेतकरी यामुळे हवालदिल झालेत. जालना जिल्ह्यामध्ये दुबार पेरणीचं संकट सध्या शेतकऱ्यांवरती घोंगावतंय. त्यामुळे जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकऱ्याला पावसाची प्रतीक्षा आहे. पाऊस कधी पडेल यासाठी शेतकरी आभाळाकडे टक लावून बसलाय. यंदाचा पावसाळा शेतकऱ्यांसाठी भीतीची घंटा ठरतीये. जून महिना संपत आला तरीही अपेक्षित पाऊस न झाल्यानं हजारो हेक्टरवरील पिकं नुकसान झालेली आहेत आणि जिल्ह्यामध्ये 1 जूनपासून आजपर्यंत 74 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. जिल्ह्यामध्ये पडणाऱ्या एकूण पावसाच्या 12% पाऊस पडल्याचा संकेत देण्यात आलेला आहे.
बोकडा पडल्यासारखी झाली.
अच्छा.
तिच्या पाऊस नसल्यामुळे तिच्यावर अटॅक आल्यावानी झालं.
हं.
त्याच्यामुळे तिची फवारणी चालू आहे की अटॅक तिचा हे व्हावा म्हणून पावसाची वाट बघतो आम्ही, पाऊस पडाना काय व्हायना, त्याच्यामुळे आता ही फवारणी चालू केली आम्ही. नाही तर आता ही फवारणीच्या याच्यात सध्या नाहीच आहे.